हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला तर माहिती आहे आम्ही गावाकडे आलो आहे. गावाकडे आल्यावर तर खूप जास्त थंडी आहे. बघा ना वातावरण किती चेंज आहे. दुपारी इतकं ऊन पडतं आणि सकाळी इतकी आली तरी पण थंडी काही संपली नाही. आणि आज तुम्हाला मी माझं गावाकडचं रुटीन कसं असतं ते दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर माझ्या दिवसाची सुरुवात केली अंगण झाडायला. आणि हे अंगण झाडायचं म्हटल्यावर 10 मिनिटं तर नक्कीच लागतात आम्हाला. तर सर्वात अगोदर अंगण झाडायचं. मग आज तुम्ही माझं गावाकडचं रुटीन बघणार आहात. नंतर झाडून झालंय, बघा किती स्वच्छ दिसतंय आणि खूप प्रसन्न वाटतंय. आता सडा टाकायचा, पाण्यातच टाकायचा. शेणाचा टाकल्यानंतर जास्त म्हणजे माती वगैरे धूळ उडत नाही. आणि आमच्या इथून तर कंटिन्यू गाड्या ये जाणं चालूच राहतं, पण शेण काय जास्त मिळत पण नाही. फक्त सणावारालाच आम्ही शेणाचा सडा टाकतो, रोज तर आम्ही फक्त पाणीच टाकतोय. तर चला मग पाणी टाकते. सडा पण टाकून झालाय, आता फक्त रांगोळी काढायची आहे. रांगोळी थोड्या वेळाने काढणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी आता फ्रेश होते. फ्रेंड्स, मी फ्रेश होऊन आले आणि आई पप्पा तर ओम शांतीच्या केंद्रामध्ये गेलेत. आणि आता फक्त देवपूजा बाकी आहे. तर आता मी देवपूजा करते, त्यानंतर स्वीटू सुद्धा उठेल आणि नंतर नाश्ता. तोपर्यंत आई पप्पा येऊन जातील. सुभकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची कृपा जयाची सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. माझी देवपूजा तर करून झाली आहे आणि स्वीटू सुद्धा उठली आहे. तिला लागली आहे भूक आणि आज तिच्या आवडतीचा स्पेशल नाश्ता बनवायचा आम्हाला. काय खायचं बघा, मग पोह्यांचीच तयारी केली. बघा इकडे पोहे पण भिजवले, त्यानंतर कांदा ते पण कापून ठेवले. पण ही उठली, म्हटलं आता हिला गरम गरमच खाऊ घालू. तर चला मग आता नाश्ता बनवूयात. चला आता पोहे तयार आहेत, यांना देऊयात पप्पांना, यांना आईला आणि स्वीटूला खाऊ घालते आणि मी पण नाश्ता करते. तुम्ही सुद्धा या नाश्ता करायला. आमचा सर्वांचा नाश्ता सुद्धा झालाय आणि घरामध्ये ओतूचा कॉल चालू आहे. माझं धुणं पण धुवून झालंय, आता मला फक्त वाळत टाकायचं आहे. आणि हा जो जिना आहे आम्हाला वरती जाण्यापेक्षा जास्त तर कपडे वाळत टाकायलाच फायदेशीर आहे, कारण की उन्हामध्ये कपडे खराब होतात, जास्त वेळ पण कपडे ठेवू नये, त्यामुळे इथे लवकर वाळतात आणि इथल्या इथं काढायला पण सोपं आहे. वरती जा उन्हाचं, मग वरतून काढून आणा, त्यापेक्षा आणि थोडेच कपडे, त्यामुळे इथेच टाकते मी. तर चला मग कपडे वाळत टाकते. बाहेरचं सगळं आवरून झालंय, त्यानंतर कणिक पण भिजवली आहे आणि इकडे ही भाजी पण झाली वांग्याची. त्यात गरम पाणी टाकायचं म्हणून गरम पाणी पण केलंय. थंड पाणी टाकलं तर भाजीची चव जाते, त्यामुळे गरम पाणी करूनच टाकायचंय. आणि हे झालं का मग निवांत जेवायचं आणि झोपायचं.
आमच्या घरातलं सगळं आवरून झालं, फरशा, स्वयंपाक, त्यानंतर किचन ओटा सुद्धा साफ करून झालाय. त्यानंतर आम्ही आज उन्हाळी कामाला सुरुवात केली आहे आणि सगळ्यात अगोदर तर बनवतोय पापड. हे उडदाचे पापड आहेत. आई म्हणे आहे आपण दोघी तर पटपट लाटून घेऊ आणि त्यातले त्या स्वीटू पण आहे मदत करायला, तर लवकर होतील पापड. तर चला मग आम्ही करतोय उन्हाळी काम. ते लाटून घेतो तिकडे बघ पप्पाकडे. अरे या पापड खायला.
या पापड खायला.
मी पापड बनवते.
पापड तलायला या म्हणा, तलायला.
पापड खायला.
मग खा म्हणा. अगोदर करून घ्या. थांब थांब.
पहा कशी आजीला मदत करते स्वीटू. घरातली सगळी कामं आवरली, जेवणं झाली, त्यानंतर आराम सुद्धा झाला आणि स्वीटूची झोप पण झाली. मग आता आम्ही आलोय लोणीच्या वॉकिंग ट्रॅकला. बघा किती मोठं वॉकिंग ट्रॅक आहे हे. आणि आपण तर आपल्या शरीराची काळजी घेतलीच पाहिजे, रोज चक्कर मारायला आलं पाहिजे. आई पप्पा दररोज 5-5 चक्कर मारतात ह्या ग्राउंडला. आम्ही तरी एक मारून बसून गेलो, कारण की स्वीटू पण रडत होती आणि तिला घेऊन चालणं पॉसिबल नाहीये. त्यामुळे आई आणि मी चक्कर मारून आली आणि तोपर्यंत स्वीटू इथे बसली होती. शेंगदाणे खात आहे का नाही स्वीटू? आणि आम्ही लोणीला आल्यापासून रोज इथे येतोय, रोज एक दिवस खाडा नाहीये इथला. बघा खूप सारे लोक आहेत आणि संध्याकाळच्या वेळेस खूप जास्त भारी वाटतं, कारण की असं फिरायला येणं, त्यानंतर इथे निवांत बसणं आणि खूप छान वाटतं. आता मस्त थोड्या वेळाने घरी जायचं, त्यानंतर स्वयंपाक करायचा, स्वीटूला खाऊ घालायचं, आमचं जेवण, त्यानंतर झोपायचं. असं होतं आमचं गावाकडचं रुटीन. कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल. Bye bye.